Hello everyone, welcome to my channel. मी सोनाली. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा आहे पवना लेकचा सुंदर व्ह्यू, पण त्याआधी जी जर्नी आहे ती मी दाखवत आहे. तर आम्ही साधारण 4च्या सुमारास या एक्सप्रेस हायवेवरून चाललेलो आहोत. ॲक्च्युली आम्ही पुण्यावरून जात होतो. हा आहे लोणावळ्याचा रोड आणि त्याआधी आपल्याला लागलेली आहे भली मोठी अशी ही टनल. हे टनलमधलं दृश्य जे पाहिलं ना, लायटिंग आणि ते येल्लो इफेक्ट त्याचा, हे पाहून तर मला खूप छान वाटत होतं. कोणास ठाऊक का, पण टनलमध्ये हे जे लायटिंग असतं आणि त्यातून जे अचानक आपण बाहेर निघतो तो फिलिंग मला खूप आवडतो, थोडा वेगळा वाटतो एवढंच. Then जवळजवळ 6 ते 7 मिनिटाची ही टनल क्रॉस केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता सुंदर संध्याकाळ झालेली आहे. हा आहे सूर्य, एक्सप्रेस हायवे आणि पळणारी झाडं. ॲक्च्युली आम्हाला थोडासा उशीर झाला होता. पवना लेकला जर तुम्हाला जायचं असेल तर तिथे 4 वाजता चेक इन असतं, तुम्हाला थोडंसं लवकर निघायला हवं आहे. त्यात आम्हाला रोडही सापडत नव्हता, पण फायनली पवना लेकचा रोड आम्हाला सापडलेला आहे. तर इथून जेव्हा तुम्ही उजव्या हाताला रिटर्न वळता त्यावेळेस पवना लेकचा रोड सापडतो. आणि तुम्ही पाहू शकता थोडासा असं जंगल टाईप एरिया आहे, फार असं सिटी एरिया नाही आहे. जंगल टाईप असला तरी इथे भरपूर गर्दी होती. जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा आम्हाला कळालं की भरपूर लोक न्यू इयर सेलिब्रेशनसाठी इथे आलेली होती आणि आम्हीसुद्धा न्यू इयर सेलिब्रेट करण्यासाठीच खरं तर चाललो होतो. आणि असे बघू शकता तुम्ही, असे दगडाचे डोंगर आहेत साईडनी. मला मोबाईल फुटेल का काही भीती वाटत होती. हा माझा मुलगा आहे शौर्य, याला भलतीच एक्साइटमेंट होती कॅम्पिंगसाठी, कारण त्याचाच हा हट्ट होता खरं तर. मी फर्स्ट टाईम चालले होते कॅम्पिंगसाठी, म्हणजे आम्ही सगळेच. त्यानंतर हा रस्ता कसाबसा उरकत होता, पण हा जो सुंदर सनसेट होत होता हा खरं तर तिथे कॅम्पिंगमध्येच व्हायला होता, कारण तिथे बेस्ट सीन दिसला असता. पण आम्हाला लेट झालं होतं. एवढा लेट झाल्यावर तिथलं बोटिंग आणि सनसेटमधले फोटोज वगैरे हे सगळंच मिस होणार होतं. याचं थोडं वाईट वाटत होतं, पण हरकत नाही. फर्स्ट टाईम चाललो आहे, थोडंसं प्लॅनिंग मिस झालं असेल, त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम जाताना मी ती काळजी घेईलच. आणि तुम्हाला कुणाला जायचं असेल तुम्ही हे बघून प्लॅन करू शकता. तर फायनली आम्ही पवना लेकला पोचलेलो आहोत. हे आहे पवना लेकचं एंट्री गेट आणि इथून आत गेल्यावर तुम्ही बघू शकता साधारण 5:30चा हा व्ह्यू असेल, 5:30 ते 5:45चा. किती सुंदर दिसते हे. ऑलरेडी थोडं लवकर आलो असतो बरं झालं असतं. इथे तिकीट प्राईस आम्ही चेक केली तर तिकीट आज खूप महाग होतं. 1700ला एक टेंट त्यांनी आम्हाला दिला होता. आणि बघता बघता हा समोर तुंग किल्ला दिसत होता. खूप सुंदर दृश्य होतं हे. अगदी 10 मिनिटातच अंधार पडला. तुम्ही बघू शकता थंडीच्या दिवसात अंधार पडायला जास्त वेळ लागतच नाही. आणि इथे राईट साईडला तुम्ही पाहिलं तर कॅन्टीन एरिया आहे. इथे तुम्हाला जेवणाची नाश्त्याची सगळी सोय केली जाते. त्याच्याच राईट साईडला इकडे वॉशरूम्स आहेत, तुम्ही वॉशरूम यूज करू शकता. त्यानंतर असे मागच्या साईडला ड्रायव्हर लोकांसाठी जेवणाची वगैरे सोय केलेली असते बसायला. त्यानंतर संध्याकाळी स्नॅक्समध्ये इथे होती पावभाजी.
आणि या बँडमुळे मला थोडंसं अनकम्फर्टेबल होत होतं, पण तशीच आम्ही पावभाजी थोडीशी एन्जॉय केली. पावभाजी खाल्ल्याच्या नंतर शौर्य, मी, आम्ही दोघेही मस्त चहा वगैरे पिलो. चहा वगैरे पिल्याच्यानंतर आम्ही टेंटमध्ये गेलो. टेंटमध्ये सगळं सामान ठेवलं. याला बघा याची एक्साइटमेंट, याने पटकन उडी मारली आणि टेंटचा एन्जॉय घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचाच हट्ट होता खरं तर की कॅम्पिंग करायचे, कॅम्पिंग करायचे, सो that आम्ही हे ट्राय केलं. आम्ही नंतर बघतो की इकडे जे लाईटिंग वगैरे होतं हे खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर इकडे लेफ्ट साईडला असं हे DJ त्यांनी लावलेलं होतं. एक टेम्पो थांबलेला होता आणि DJचे ह्या लाईट्स आहेत. कुणाला डान्स वगैरे करायचा असेल तर तिथे जाऊन तुम्ही एन्जॉय करू शकता. तर इथे असं लाईटिंग वगैरे ठेवलेलं असतं. इथे बॉनफायर असतो ॲक्च्युली आणि भरपूर फॅमिली, भरपूर मेंबर्स होते. असं काही नाही की गर्दी नाही आहे, आउटसाईड असलं तरी गर्दी होती. त्यासोबतच टाईम झाला होता आता बार्बिक्यूचा. साधारण 8 वाजता आम्हाला हे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बार्बिक्यू आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. सगळं खाल्ल्यानंतर आम्ही गेलो इकडे बॅक साईडला. तिथे बघितलं हा DJ आणि अशी मोकळी जागा आहे आणि टेंटचा व्ह्यू. त्यानंतर कडेला हा आहे Pawna Lake. पवना लेकचा सीन तर अतिशय उत्तम दिसत होता. इतकी शांतता, इतकं छान वाटत होतं. सनसेटचे फोटो तर घेता आले नाही, म्हणलं आता चला नाईटचेच थोडे फोटोज वगैरे क्लिक्स करूयात, कारण लाईटिंग वगैरे खूप छान होतं. मिस्टरांच्या हातात कॅमेरा दिला आणि तुम्ही पाहू शकता मोबाईल उलटा पुलटा करून त्यांनी कॅमेराची हालतच खराब केली. आणि इथे जो झोका होता त्यावर मला फोटो काढायची खूप इच्छा झाली होती, पण एकही फोटो नीट घेता आला नाही. त्यात तो झोकाही थोडा घसरत होता, थोडा उताराला होता. मी त्यांना सांगितलं सर्व लाईटिंग घ्या, मला घ्या, पण ती मुलगी माझी वाट बघत होती की कधी झोक्यावरून उतरते आणि मी खेळते. त्यामुळे फार नीट असं काही फोटोशूट करताच आलं नाही. त्यानंतर मी म्हणलं चला आपण उठून गेलेलंच बरं. लगेचच जेवणाची वेळ झाली होती. 9 वाजता इथे जेवण सुरू होतं. यामध्ये तुम्हाला नॉनव्हेज आणि व्हेज असे दोन्हीही ऑप्शन पुरवले जातात. जेवणही छान होतं, असं काही नाही की खूपच खाण्यासारखं नाही, ओके ओके होतं. इथलं जेवण एन्जॉय केल्याच्या नंतर आम्ही गेलो थोडंसं तिथे पुन्हा एकदा फोटो काढायला. तर तुम्ही पाहू शकता इतकी वर्दळ होती, इतकी गर्दी होती की त्यात फोटो काढायला बिलकुल पण असं स्पेस मिळतच नव्हता. शेवटी मग माझे मिस्टर निघून गेले, मी थांबले. पण नंतर मलाही ऑकवर्ड वाटत होतं, मग फोटो काही काढले नाही. शौर्य इथे क्रिकेट खेळत होता, बॅडमिंटन खेळत होता. त्याची एक्साइटमेंट बघूनच मला असं वाटलं की हां, मज्जा आली मस्त. आम्ही जरी बोर होत असलो थोडंसं तरी त्याला बरं वाटत होतं. बोर म्हणजे खूप थंडी होती, त्यामुळे खरं तर मला असं वाटत होतं की आपलं घरच बरं. बाकी इथे वातावरण छान होतं, असं काही नाही. आणि या सगळ्यात कधी 12 वाजले कळालंही नाही. 12 वाजता त्यांनी असे फायरवर्क्स म्हणजे फटाके फोडले आणि सर्वांना हॅपी न्यू इयर विश केलं. आणि हा बघा, हा उड्या मारायला लागला होता. इतकं छान वाटत होतं. मला मात्र एवढी झोप आली होती की यानंतर जो त्यांचा गिटार शो आणि बॉनफायर असतं त्यासाठी मी जागी राहूच शकले नाही. मी डायरेक्ट झोपून गेले.
सकाळी जाग आली तेव्हा बघते तर खरंच फ्रेश वाटत होतं इथे, छान वाटत होतं, पण इतकी शांतता होती. रात्री एवढा गोंधळ, पार्टी मूडमध्ये होते सगळे. सर्वात आधी मी गेले चहा प्यायला, कारण मला उठल्या उठल्या पहिला चहा लागतो. तर त्यांनी इथे थर्मास वगैरे ठेवलेलं होतं, ग्लासेस वगैरे होते. तर आम्ही दोघांनी इथे चहा घेतला, कारण चहाशिवाय सकाळ होऊच शकत नाही. त्यानंतर त्यांचा नाश्ता असतो, पण त्यासाठी वेळ होता. म्हणलं तोपर्यंत चला मॉर्निंगचे थोडे फोटोज क्लिक करूयात. मग गेले मी पुन्हा एकदा बॅक साईडला. तर इकडे थोडंसं फोटो काढण्यासाठी या दोघांना मी फोर्स केला, पण ॲज युजल ह्यांना फोटो काढायचा जाम कंटाळा. मलाच बळजबरी त्यांचे थोडे थोडे फोटो क्लिक्स करावे लागतात. इथे फोटो काढायचं म्हणलं तर असं थोडंसं लेकच्या साईडला जा म्हणलं होतं मी. आणि हा बघा, हा पाण्यात दगडं मारत बसला आणि त्यातच टाइमपास करत बसला. नंतर मग थोडे थोडे दोघांना उभे राहून मी फोटो वगैरे काढले. तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही नक्कीच संध्याकाळी 4 वाजता या आणि सकाळी 11 वाजेपर्यंत ह्यांचं चेकआउट असतं. तर त्या दरम्यान तुम्ही टाईम तसा मॅनेज करून या आणि स्वतःची गाडी घेऊन या, कारण इथे व्हेकल वगैरे काही नाही आहे. फोटो वगैरे क्लिक करून झाल्याच्यानंतर आम्हाला रिटर्न जायचं होतं. सगळी पॅकिंग वगैरे करण्यासाठी मी परत गेले, पण त्याआधी होता नाश्ता. तर बघा शौर्यची घाई, नाश्त्यात काय आहे हे बघायचं होतं त्याला. खाण्यासाठी शौर्य खूप अफाट आहे खरं सांगायचं तर, त्याला जेवायला वगैरे भरपूर लागतं. आणि त्यांची होती गरमागरम मिसळ, कांदा, पाव आणि असे प्लास्टिकचे चमचे त्यांनी प्रोव्हाइड केले होते. असं काही नाही की आपल्याला स्पून मिळणार नाही वगैरे, तर असे स्पून त्यांनी सगळ्यांना दिलेले होते. खरं तर टेंटची प्राईस 999 रुपये असं त्यांनी ऑनलाईन लिहिलेलं होतं, पण ऐनवेळी जर तुम्ही 31st, new year अशा काही स्पेसिफिक टायमिंगला जाताल तर टेंटची प्राईससुद्धा थोडी जास्त कमी असते. सीजनल त्यांची प्राईस चेंज होत असते. आणि हे जे काही फूड आहे, ब्रेकफास्ट, नाश्ता, रात्रीचं जेवण, हे सगळं आपल्या तिकीटमध्ये इन्क्लूड असतं. माझी झोप झाली नाही त्यामुळे फेस थोडासा खराब दिसतोय, अवॉइड करा. त्यानंतर मी मॉर्निंगमध्ये पुन्हा एकदा हा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता झाडं, कॅम्प अगदी छान दिसते. म्हणजे मला तरी आवडत होतं, कारण मी पहिल्यांदाच गेले होते. हा माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. तर तुम्हीसुद्धा जर Pawna Lake ला जाण्याचा प्लॅन वगैरे करत असाल तर हा व्हिडिओ नक्की प्रेफर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा. जी काही काळजी घ्यायची आहे, स्वतःची व्हेकल नक्की घेऊन या. आणि हो, इथे धुके आहे त्यामुळे स्वेटर आणि सीजनल जे लागतं ते सर्व घेऊन या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.